नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. आणि आज फायनली तो दिवस आला ज्याची आपल्याला 9 महिन्यांपासून आतुरता होती. खूप जास्त आनंदाचा दिवस. येस, एक्झॅक्टली तुम्ही बरोबर गेस केलं. तर आता आपण चाललो आहे प्रियाला घेऊन ॲडमिट होण्यासाठी. तिला पहाटे खूप जास्त त्रास होत होता आणि म्हणजे रात्री 3-4 वाजेपासूनच खूप त्रास होत होता आणि त्याच्यामुळे आता आम्ही असं ठरवलं आज की नाही तर मग प्रिया बोलली की एकदा दवाखान्यात जाऊन येऊ. आणि दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर बोलले की चलो टाईम आलेला आहे आणि आपण तयारी घेऊया, आपण आज ॲडमिट करूया प्रियाला. सो आता आम्ही चाललो आहे प्रियाला घेऊन. घरी पण फोन करून सांगितलं आहे, प्रियाच्या मम्मीला पण फोन करून सांगितलं आहे, माझ्या पण घरी फोन केला आहे आणि सलोनीला आता आम्ही तिघंच आहोत. सो आता ॲडमिट करतो आहे, घरचे पोहोचतील तर मी घरी फोन करून सांगितलं, आता घरचे सर्व तयारीत येतीलच. तसंच प्रियाच्या मम्मीला म्हटलं तुम्ही डायरेक्टली हॉस्पिटलला या आणि आज आपण खुशखबर देणार आहोत. सो चला तुम्ही पण आपल्या आनंदात सगळे सहभागी व्हा. आणि आता चाललो आहे आम्ही हॉस्पिटलला, लवकरच आम्ही गुड न्यूज देऊया. सकाळपासून खूप त्रास होत होता प्रियाला, मग उठवलं आता आणि डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली आम्ही. पहाटे पहाटे म्हणजे 3-4 वाजेपासून खूपच जास्त त्रास होत होता ना, 4 वाजेपासून.
4 वाजल्यापासून.
मग मी पण तरी तिला बोललो एकदा जाऊन येऊ सरांकडे, उगाचच रिस्क नको घेऊ.
आता थोडंसं थांबलंय. एकदा चेकअप करून येऊ मग.
हां, मग डॉक्टर काय बोलतात बघू.
काय बोलतात ते बघू.
सो चला तयारी करते आता प्रिया, आवरते मस्त.
झालीच आहे, तुम्ही जावर पटकन.
हां, मी आवरतो आता पटकन. फक्त चेकअपला चाललो आहे.
चेकअपला चाललोय. मॉर्निंग 4 वाजल्यापासून खूप पेन होत होतं.
ॲक्च्युली आता कसं तिला म्हणजे 2 दिवसानंतरची तारीख होती चेकअपची, अपॉइंटमेंट होती, बट आज थोडासा त्रास होत होता म्हणून मग तिला म्हटलं चल 2 दिवस अगोदर का होईना आपण चेक करून घेऊ, कारण डॉक्टर बोलले की जर तसं काही वाटलं तर या. आणि रोज तर ती उठतेच, म्हणजे तिला त्रास होतोच रात्री, पण आजचा जरा थोडा वेगळा त्रास दिसला मला तो, म्हणून मग ती मला सकाळी पहिल्यांदा आज बोलली माझ्या विचारण्याच्या अगोदर चला हॉस्पिटलला.
जास्त हा.
म्हटलं चल, मग आवरलं, आता आम्ही निघालो हॉस्पिटलला. बघू आता डॉक्टर काय बोलतात.
देईपर्यंत तुला कळ, नंतर काहीच नाही.
हा हा.
हाय मॅडम, खुश का?
हाय. टेन्शन झाले.
<laughs> टेन्शन झालंय, खूप भीती वाटते.
लय भीती वाटते मला.
Very good. सलोनीने लाईट लावली मस्त, आता लगेच सलोनीची तयारी बघा. खुश का सलोनी? सलोनी जास्त जरा खुश झाली.
ही कोण होईल आता? दादाची बहीण होईल,
आत्या.
आत्या होणार ना.
आत्या आत्या होणार आहे, सल्ला आत्या होणार आहे, त्याच्यामुळे खुश आहे. आणि इकडे मम्मी होणार आहे म्हणून जास्ती टेन्शन आहे, खुश पण आहे टेन्शन पण आहे, भीती वाटते तिला.
नाही नाही, भीती वाटते, दुसरं काय नाहीये.
भीती वाटते.
ही फक्त प्रियाची बॅग घेतली आपण आता, त्यामध्ये दुसरं काही नाही घेतलं.
ही माझी बॅग आहे.
हां, आणि सर्व घेतलं आहे.
ते मेडिकल मध्ये घ्यावं लागेल.
वाटी चमचा बरं झालं ते तुम्ही सांगितलं कमेंट्समध्ये, कारण आमच्या ते डोक्यातून निघून गेलेलं.
सॅनिटायझर घ्यायचं राहिले.
हो, सॅनिटायझर घ्यायचं राहिलं ते आता मेडिकलमधून घेऊ जातात. आता
सॅनिटाईज हात केल्याशिवाय बाळाला हात नाही लावायचा, सांगते तुम्हाला मी.
मी नाही लावणार प्रिया, मीच लोकांना शिकवतो आणि तू मला शिकव.
सांगते मी तुम्हाला, का बरं माहिती का, तुम्ही विसरून जाऊ नका खुशीचे मारे.
बापरे, आत्तापासूनच माझ्यावरती बंदी घालायला सुरुवात झाली हो. हा, म्हणजे
नाही हो, कसं आहे ते न्यू बॉर्न बेबी राहणार आहे. आपलं कसं, आपल्याला सगळ्या बॅक्टेरिया ह्या त्या गोष्टीची सगळी सवय झाली आपल्या बॉडीला, पण ते बाळ बाहेर येणार आहे, त्याला ह्या गोष्टीची सवय नाहीये.
अरे बाबा, माझी जिंदगी गेली जॉबमध्ये.
हा
हा, एवढी आत्तापर्यंतची मी त्याच्यात लोकांना हे ज्ञान देतो, तू मला शिकवते.
हा, आज मी तुम्हाला ज्ञान देते.
तू जरा ओव्हर एक्सायटेड झालेली दिसते आता. हे
मला भीती वाटते प्रीतू, काय करू मी? माझं बीपी पण लो झालाय खूप.
घाबरायचं नाही, भीती नाही का?
बीपी माहिती आहे किती झालाय?
माहिती आहे मला, पण चल आता डॉक्टर बोलले ना की हो
हा, सलाईन लावायला लावले आता 2 सरांनी आणि ॲडमिट व्हायला सांगितलंय. सकाळी मला 4 वाजल्यापासून त्रास खूप जास्त होता, आता थोडं माझं पेन कमी आहे, बट सर म्हटले ॲडमिट होऊन जातं.
जाऊ. मस्त तयारी झालेली आहे. इकडे गरम पाण्याचं पण सर्व घेतलं.
कविता शेट्टी.
हो, मी करतो फोन. ठीक आहे, चलो. चेहऱ्यावरती काय टेन्शन आहे का खुशी आहे काय कळलं ना मला.
दोन्ही आहे.
मला लई भीती वाटते.
काय नाही, बजरंगबलींच्या पाया पड.
हलू नको.
Thank you. हे बघा, मी खूप मस्त बजरंगबलींची मूर्ती घेतली. हे बघा, खूप भारी. आणि आज मंगळवार पण आहे, कालच मूर्ती आली, आज मंगळवार आहे. मस्त मुहूर्त पण एकदम मस्त आहे आजचा ना, दिवस चांगला आहे.
माझं सॅम्पल घेतलं
हा ना, काय रक्त घेतलं, बिचारीचं रक्त सुद्धा कमी झालंय.
2 जागेवरून. प्रीतू मला भीती वाटते, माझ्याजवळ थांबा बरं का.
मी तुझ्या जवळच आहे, टेन्शन घेऊ नको. आवाज दिला का असा डोळे उघडले का मीच आहे जवळ. चला तू बस थोडं रिलॅक्स होय.
मला घाम सुटले डायरेक्ट.
फॅन लावतो ना. लागायचं फुल हसत खेळत आम्ही चाललोय आता मध्ये, है ना? काय दुखतंय बरं?
भीती वाटते.
भीती वाटते? घाबरू नको. आता हे बघ, हा दिवस कधी ना कधी तर येणारच होता ना. आज आला की उद्या येऊ किंवा काल आला असता तर हेच होणार होतं. उलटा आता तर नामस्मरण कर बजरंग बलींचं होऊ दे.
टेन्शन घेऊ नको. आता थोड्या वेळातच आनंदाची किलकार येणार आहे आपल्याला ऐकायला. हॅपी हो. श्री स्वामी समर्थ बोलायचं, जायचं डायरेक्टमध्ये. भिवू नकोस, स्वामी पाठीशी आहे. समजलं का? सो आला तो टाईम रिकव्हरी रूमला. आता चालली प्रिया. हो हो, आलो आलो. आला तो क्षण. इथे होती वडिलांची सही. खूप मस्त वाटत होतं. बिफोर Delivery प्रिया गेले मध्ये आणि आम्ही बसलो इथं वेटिंगला. सलोनी पण आहे. सलोनीचं काही स्माईलच थांबत नाही. हा, म्हणजे खुश तर हम दोनों पण आहे. आज खुश तर बहुत होंगे तुम्ही. तर हो, आम्ही खूप खुश आहेत. आणि डिलॅक्स रूम बुक केलेली आहे. आता जशी प्रिया येईल, म्हणजे आपलं आपलं प्रायव्हेट बरं आहे, कोणाला हे नको.
टेन्शन नाही काहीच नाही.
हां, तर मग मम्मी ते पण पोहोचतातच आहे लवकर. तोपर्यंत आता आम्ही एक्सायटेड आहे, काय होतं म्हणून लवकर बघायला. तुलाच हसती बापरे, खुशी पाहिली ना, आवरतच नाही तिला डायरेक्ट. मॅडम ॲडमिट झालंय, थोडा त्रास होतोय. तिचं बघून मलाच घाम फुटला होता.
तू हसू नको, तू हसू नको.
तर आता थोड्या वेळातच Delivery साठी जाणार आहेत मॅडम आमच्या.
लय दुखतंय मला.
त्रास होतोय,
लय दुखतंय.
टेन्शन नको घेऊ, काही नाही होत.
आई ग.
डीप ब्रीथ कर, डीप ब्रीथ मस्त.
5 मिनिटं आले, पूर्ण वल्ली झाली बघा.
मम्मी आलाय, फुल पावसात भरून आलाय. <laughs> आणि प्रिया गेली मध्ये आता.
आणि प्रियाचं काय म्हणणं होतं माहिती आहे?
आता
आले मी, तू एकटी का आली, बाळाला काय नाही आणलं किट्टूला?
किट्टूला, ती म्हणे मला किट्टूला पाहायचंय तेव्हा.
मला किट्टूला, मी तेव्हा आतमध्ये जाईल.
हा, मग आता तिथे रिकव्हरी रूमला ठेवलंय मध्ये.
मग मी म्हटलं जा विशाल. हा, विशालला बोलले, जा विशाल, तू पटकन किट्टूला घेऊन ये बाबा.
तर किट्टू आला का? हा,
आणि आम्हाला वाटलं इथं कशाला त्याला, पण तिचं सगळं जीव किट्टू मध्ये.
<laughs> पूर्ण तेच चालू आहे. ती म्हणते किट्टू सारखं बाळा पाहिजे, किट्टूला समोर आणा.
हा, लय जीव आहे तिचा आणि त्याचा पण लय जीव आहे आतू.
<laughs> त्याचं कधीच बाळ बाळ चालू आहे, बाळा बाळ.
हा, त्याचा पण लय जीव आहे.
आता आणता म्हणे त्याला.
सकाळपासून आतूचं नाव घेतोय सकाळपासून.
आता येतील, किट्टू येईल, विशाल येईल, मग तेव्हा प्रियाला आपण मध्ये पाठवू आहे ना.
हा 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 लगेच चला, आता वाट बघू आता.
सो चला आता वाट बघू त्यांची.
15 बाद वाटते, थरथरता होत आहे, लय थरथर होत आहे.
तुम्हाला काय वाटतंय, भीती वाटते का? <laughs>
माया असती ना माझी तर मग मला धीर असता.
मग धैर्य असता. किती Delivery तर माईनेच केलेली.
हा, पण हा हा, माय बोलली असती नको नको, सगळं कळत होतं माईला.
माई म्हटलं आज थांब आपण करू. हा,
हा, हे नको करू बोलली असती आणि तिला धीर दिला असता.
तेच ना.
पण आम्ही काय सगळे घाबरणारेच.
तेच ना, आता रिस्क नको म्हटलं.
हा, तर चला आता लवकरच बाळ येतोय, किट्टू येतोय.
हो ना, लवकर खुश खबर देऊ.
किट्टूला तुम्हाला दाखवते पहिलं आणि मग हा खुशखबर देऊ लगेच.
मग खुश खबर देऊ आम्ही.
इकडे बघ, खाली सीता
किट्टू कोणाला भेटायला आला तू? आता गेले डॉक्टर.
आले डॉक्टर, गेले, घेतलं.
किट्टू, आतुला आता बाळा सोबत येणार आहे बाहेर. बाळा पाहिजे ना तुला?
माझं बाळ मांडीव घेणार आहे बाळ.
तू आतुला भेटायला आला? इकडे बघ, आतुला भेटायला आला?
इकडे बघ, कोणाला भेटायला आला?
बालाला भेटायला आला? बापरे, आतुला नाही भेटायचं?
आणि आतुला
बरं थांब, मी आतुला सांगतो.
का बरं?
बाळालाच भेटायचंय.
अरे आतू जात नव्हती आतमध्ये, माझं बाळ आणा बोलले.
आतू म्हणे किट्टूला घेऊन या पहिले.
हा, माझं पिलू माझ्या डोळ्यासमोर आणा पहिलं.
ऐकलं का?
हा किट्टू.
जसे डॉक्टर गेले तसे सगळे इथं ओटी आहे, सगळे इथे येऊन उभे राहिले. आम्ही तिकडे बसलेलो होतो.
मी म्हटलं इथं चला आवाज ऐकू पहिला.
बाळाचा आवाज ऐकायचा आहे सगळं.
हा.
थांबा, जाऊ नका. झाली झाली Delivery झाली.
बाळाचा आवाज येतोय.
फेस नका घेऊ.
बाळाचा आवाज.
आता मस्त बाळाचा पहिला आवाज. बाळा रडतोय, बाळा रडतोय. तू मारलं बाळा. काय काय म्हटला?
काय?
तिकडं
कुठे कुठे बा? इकडे.
काय टांगून घे.
सांगून घे टाकून.
मम्मी घेऊन चालली सगळ्यात पहिले आणि किट्टू त्याच्या मागे चाललाय.
वाटले वाटले सगळ्याला वाटले, सगळ्याला.
सगळ्यांना चल वाटून झाल्यावर वाटले तिने सगळे,
भूक लागली मला.
नाही, ते
वाटले तिने सगळे वाटून.
त्यांची हे होईल ना, म्हणजे बदली होईल ना, त्या जातील, त्यांना देणं गरजेचं.
हा म्हणजे शिफ्ट चेंज होईल आता, दुसरे येतील.
शिफ्ट चेंज होईल. हा,
ज्यांनी कामं केले ते निघून जातील. म्हणजे
8 वाजता सुट्टी होईल त्यांची. सेकंड शिफ्ट 8ला सुट्टी होईल. मला मी आलो दूध घेऊन.
दूध घ्यायला गेला किट्टू.
दूध घ्यायला गेला गे बाई किट्टू, मी आलो दूध घेऊन.
किट्टू दूध देतो किट्टू.
किट्टू दिलं
हा लाव हाताला.
लावलं नाही.
या लवकर.
सगळ्यात पहिले हातामध्ये घेणारे पप्पा त्याचे.
नाही बहिणीला नाही आणलं, तुमच्या दिला आमच्याकडे.
हो नीट घ्या,
मला भीती वाटते.
थांबा.
नीट घ्या, नीट घ्या,
हा
हो
अरे बाबू,
हळूच घ्या, मान पकडा,
दादू, हो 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 हो, thank
मान पकडा.
अरे बाबू, पकडलं पकडलं.
अरे
धर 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 धर, नीट धर.
बाबू thank you. बोलो बापले.
थांब दादा, मी केस बांधते दादा, ओले केस होते माझे. थांब.
मम्मी त्याच्या समोर नको बांधू.
हो सोनू बाबू
नाही, तो केस हे करत होता ना, पकडत होता.
तू कबर असतो रे.
लय भारी झालंय बा. तू टाळी दे, टाळी टाळी दे, टाळी टाळी दे लवकर, टाळी दे, टाळी दे ना.
बाना किती भारी झाला ना किट्टू. हे किट्टू, किट्टू
हो मामा,
हा
कुकू काय झालं रे?
होय मामा, मामा माझी मामा आहे.
तुमच्याकडे बरोबर शांत झाला.
माझी मम्मा आहे, माझी सोना आहे.
मम्मी ते तुझं टोचणार नाही ना सगळे ते बोटने?
नाही रे बाबा, काय टोचत नाही. नाही
काय
नाही शांत आहे ना तो.
चला
सगळं
सॅनिटायझर लावलं
बाला.
बघतोय तो सगळीकडे.
हा
लाव.
बांधून घेऊ मावशीला त्या बलू काय मावलीला बांधून घेऊ.
काय काय बघतो रे
ओ बाबा बांधून घेऊ बाबा, बांधून घेते चांगलं.
अरे बापले,
मग गलमी येईल पिलूला माझ्या.
तू? सगळं नवीन नवीन बघतोय आता तो.
माझ्या पिलूला गलमी येईल, माझ्या पिलूला, माझ्या शिवण पापडीला.
म्हणजे लय मध्ये अडकलेला तो काय.
मला
ए
नाही ना,
मला
मम्मी तो लावा सॅनिटायझर.
सॅनिटायझर लावतो, सॅनिटायझर.
अरे तोंडाला लाव,
चला चला जरा
त्याला सांगितलंय ना ते.
तोंडाला पाहू मावशीला बोलू
आता आत्याने घेतलंय
कशाला
तुम्ही करायला.
मस्त.
त्या साईडने घ्या, इकडं
हा
ओले बापले, हळूहळू घ्या सल्लो.
अगं म्हणजे इकडे नको, त्या साईडने काय
हा
हा हिने एकदम परफेक्ट पकडलं. मलाच भीती वाटते बाबा पकडायला.
तोंडात बोट भरतोय मग
हा ना. ए तोंडात बोट आत्तापासून नाही घालायचं, तोंडात बोट.
तोंडातून हात काल, तो बोलला ना, हात काल, हात काल तो.
उठवून पाहिजे.
नाही, डोळे उघडे.
हा का?
या ना
झाले ना ओके आता? अजून नाही,
पुढे चला.
शिवरिंग होती.
थंडी वाजते, थंडी वाजते खूप खूप.
जा बाहेर
मस्त बाळाला जन्म दिलाय माझ्या बाईने, टेन्शन नको घेऊ. <laughs> हा मग
सकाळी तुम्ही म्हणले ना हनुमानजी स्वरूप येऊ द्या, आला हनुमानजी स्वरूप. डायरेक्ट ती नळी लोटत होता.
ऑक्सिजन काढत होता तो.
ऑक्सिजनच डायरेक्ट लोटत होता.
बापरे, ती बाई लावते, तीनदा लावायची आणि पटकन दुखतं ना हाताने.
काढून टाकायचं.
बाळ मस्त आता रेस्ट करताय आत्तूच्या कुशीत. आणि आई बघा कंटिन्यू तिकडून इन्स्ट्रक्शन चालू आहे मला, असं करा, तसं करा, तसं करा, असं करा. बरं वाटतं ना आता? नाही परत दुखायला लागलं आता, भूल उतरेल तसं हळूहळू
आता दुखायला लागलं.
बोलू तुला दुखेल हळूहळू.
दुखेल. सकाळपासून जेवली सुद्धा नाही पोरगी.
भूकच लागत नाही मला.
एक्साइटमेंट होती इतकी. हा ना,
मी पण नाही जेवले.
हा ना, माझी बाई पण नाही जेवली. माझी बाई तर सकाळपासून उपाशी आहे. आता आज संध्याकाळी दिला तर देतील, नाही तर उद्या सकाळीच डायरेक्ट.
पेज देते.
बाळाला आणलं तू? बिस्किट घेऊन आला?
ते बारड
अरे
Thank you.
अरे बापरे.
बारडे का कोण कोण म्हणजे
आणि आतुला, आतुला किट्टू, आतुला नाही, आतुशी काय बोलायलाच बाई तो आज.
आतू आतुल याच्यातून खाली.
हा,
ते बाई याच्यात आतुला आणि ते बारड आणलेलं आहे.
हा याच्यात आतुला आहे का? याच्यात आतुला आहे.
है ना?
सेपरेट आणलं बाळाला.
बोलू.
खोलून द्या. हा बोर्बोन,
कोणती बिस्किट आहे? नीट बोल.
बोल बोल.
बोल
बोर्बोन.
हे बोल बोल.
बोल बोल. बर का.
क्या बताऊ, इतनी खुशी, इतनी खुशी हमें आज तक नहीं हुई. आता ना मी थोडंसं अंधार आहे, इग्नोर प्लीज. आता आम्ही आलो होतो कपडे घ्यायला बाळाचे. फायनली बाळाची बॅग पण आता घेऊन जातोय. त्यासोबत फक्त लंगोट आहे, बाकी दुसरे काही कपडे नाही घेतले, कारण खूप इम्पॉर्टंट आहे ते. आणि तिकडे आहे ना माय मॅडम चिडचिड करते थोडीशी. I can understand की आता थोडी चिडचिड होऊ शकते. सो इग्नोर हर चिडचिडसुद्धा. आपण ते सुद्धा थोड्या वेळ तिला आता फक्त प्रेम देऊ थोडं. आणि आता आम्ही आलो होतो घरी, मी मस्त फ्रेश झालो. खूप दगदग झालेली माझी. सलोनी पण मस्त आता फ्रेश झाली आहे. आणि आता आम्ही जातोय, आज स्टे तिकडेच करू नाईटला. जाम मजा येते, खूप भारी वाटतंय. आणि तुमच्या सर्वांच्या विशेष बघून पण खूप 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 आनंद होतोय. सगळ्यांना thank you so much. कारण पर्सनली आता इतक्या जास्ती कमेंट्स आल्या आहेत, तर प्रत्येकी पर्सनली रिप्लाय द्यायला खूप कठीण जात आहे. बट तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप मनापासून तुमचे आभार. बाळाची आई जशी आता रिकवर होईल तशी ती पण आभार व्यक्त करेल. आता चला जाऊ हॉस्पिटलला, तिच्याजवळ थांबणं आज गरज आहे आपली. सो चलो.
चलो.
आलोय आता आम्ही मस्त हॉस्पिटलमध्ये आणि आता मी बाळाच्या आईला तुम्हाला भेटवतो.
माने खाली अशी ठेवून द्या, मी पडलं त्याच्यावर.
सो सगळे कॉंग्रॅच्युलेशन्स बोलतायत. पिऊ, तुझी तब्येत कशी आहे ते पण विचारतायत.
Thank you so much. तब्येत म्हणजे आता ठीक आहे, बट खूप पेन होतंय, खतरनाक पेन होतंय.
सो एक आगळ्या वेगळ्या परिस्थितीमुळे आम्हाला सिजर करावं लागलं. आणि तर एनिवे, फक्त माझी एकच इच्छा होती की आई आणि बाळ सुखरूप असावं आणि खूप मस्त झालं सर्व.
बरोबर.
बाळ पण एकदम सुखरूप आणि एकदम मस्त आहे आणि बाळाची मम्मी पण, फक्त थोडं दुखतंय आता.
जाम दुखतंय, थोडं नाही, स्टिचेस खूप दुखते, फार दुखते.
हां, ऑब्व्हियसली जाम दुखतंय, म्हणजे मी सांगतोय.
म्हणजे मला ना कंबर इतकं, म्हणजे मी सकाळपासून काही खाल्लं नाही ते तर ठीक आहे, NBM राहावंच लागतं, बट मग हे खूप दुखतंय, खूप खतरनाक.
ऑपरेशनमुळे नाही. हां, काही नाही, आता थोडंसं आई होणं सोपं नसतं, यालाच म्हणतात ना बाबड्या.
खरं बोललो.
पण जाऊ दे. सो
आता मला उठता येत नाही, तर बाळाची काळजी घ्यायची तुम्हाला.
पूर्ण जबाबदारी पप्पाची.
तुम्हाला काहीच येत नाही करता.
शिकव ना मग तुम्हाला.
तेच मी उठू नाही शकत ना आता.
बरं, मग तू ओरडून ओरडून शिकव, मी ऐकेल.
आमच्या दोघांचे आताच खूप भांडणं चालू आहेत.
माझे नाही, तुझे भांडण चालू आहे, मी ऐकतोय.
हा, मग मी भांडते कारण की ना परफेक्ट काम नाही झालं तर मला चिडचिड होते ऍक्च्युली, आणि मला जास्त बोलता येत नाहीये.
मी भांडलो का? मी भांडतोय? मी भांडतोय तुझ्यासोबत?
नाही, मी भांड
मग मी हेच म्हणतोय, चिडचिड नको करू, सगळं होईल, सगळं होईल, टेन्शन नाही घ्यायचं. Just go with the flow. सगळं तुझं सुरळीत झालं आत्तापर्यंत, इथून पुढे सगळं व्यवस्थित होईल.
आणि बाळाचा फोटो लवकरच आम्ही तुम्हाला दाखवू. खूप एक्साइटमेंट आहे, मला माहिती आहे.
हो, आम्हाला झाला आहे मुलगा, Baby boy, bless with the baby boy.
Baby boy. आणि तुम्हाला सांगू कोणासारखं दिसतं?
मंगळवार. <laughs>
जाऊ देते, नंतर तुमची एक्साइटमेंट राहून जाईल.
जेव्हा आम्ही दाखवू, फेस रिव्हील करू, तेव्हा दाखवू कोणासारखं. तुम्ही गेस करा कोणासारखं दिसतं बाळ.
हा हा,
तेव्हा आजचा फोटो पण आम्ही तेव्हा टाकू आणि जेव्हाचा फेस रिव्हील राहील तेव्हा पण असेल. सो आज मंगळवार होता, बजरंगबलींचा आशीर्वाद घेऊन घरून निघालो आम्ही आणि शेवट एकदम व्यवस्थित सगळं झालं.
सगळं
आता फक्त हेच आहे की प्रियाची रिकव्हरी फास्ट फास्ट व्हावी. तसं हां, तसं फक्त इथून बाहेर निघालो की मग तिचं डाएट वगैरे चालू करू आम्ही आणि एकदम व्यवस्थित करू.
खूप दुखतंय.
सो एकदम सुरळीत झालंय. दिवस पहिला आमचा संपला. आता भेटूया आपण उद्या.
माझा दिवस बाकी, 12 तास पेन होणार आहे मला कंटिन्यू रात्रभर.
सो ऐकलं ना, असं आहे म्हणजे
ऍक्च्युली 5 दिवस पेन होतं पूर्ण, पण सिव्हिअर पेन जे आहे ते 12 तास तर ऍटलिस्ट होतं.
आजचा ब्लॉग आपण इथे थांबवूया, बाकी उद्याच्या ब्लॉगमध्ये. बट
सांगायच्या अगोदर मीच पाहिलं मुलगा आहे, कारण ते असं घेऊन गेले माझ्यासमोरच मी पाहिलं.
हा ना, किट्टू बाळा,
पूर्ण लाल लाल आहे माहिती का, पूर्ण लाल लाल झालं.
बाळ रडत सोन्यासारखं आपलं आपलं बाळ रडत आहे.
किट्टू बाळा, तुझ्या किट्टू बाळा, किट्टूच्या बाळा आहे, किट्टूच्या
तुझं बाळ आहे ना? हा, माझ्या बाळाचंच बाळ. हा, तुझंच बाळ आहे, तुझंच बाळ. भाऊ दादा, तुला भाऊच बोलला तर मला भाऊच पाहिजे.
दादा आला, दादा तुला.
भाऊच झाला, दादा झाला तुला आता, छोटा दादा,
<laughs> सो चलो, bye bye, good night, take care, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.
छोटा दादा.